Hello friends, good morning. मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करते तुमचं खूप सारं स्वागत. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असतात. तुमचा आजचा दिवससुद्धा खूप छान जावो. तर आता झालेली आहे सकाळ आणि आम्ही करत आहे सकाळचा नाश्ता. माझ्या नाश्त्यामध्ये आहे मटकीची भाजी, चपाती, चहा. तर या सगळ्यांनी नाश्ता करायला. स्वरा पण माझ्यासोबत नाश्ता करते आणि शौर्य अजून झोपेतून उठलेला नाही आहे. आता उठल्यानंतर आंघोळ आणि नाश्ता करेल. चला तर मग नंतर भेटूया.
तू हे काय खातो? काय खातोय तू?
तर शौर्यच्या पिल्लू मामाने आमच्यासाठी इथे एक कुल्फी आणलेली आहे. तर दुपारी खूपच गरम होत होतं, त्याच्यामुळे इथे सगळ्यांसाठी कुल्फी आणलेली आहे.
थांब थांब.
काय असते तुला काठी पाहिजे का? सगळ्यांनी हिला काठी द्या.
घेतला हे हे. बघ मी वाजवतो बघ. तुला नाही वाजवायचं रे हे, तुला नाही येत, तुला नाही येत, तुला नाही येत, तुला नाही येत.
हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग सर्वांना. मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करते तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आता वाजलेलं आहे संध्याकाळचे 6:30. तर दुपारी मी थोडा वेळ आराम केला, त्यानंतर आता फ्रेश वगैरे झालेले आहे आणि आता झालेला आहे चहाचा टाईम. तर मी चहा वगैरे घेणार आहे. तर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तर चला मग मी आता घेते चहा. तर मी आता किचनमध्ये आलेले आहे. तर चहा आणि मी जेव्हा फ्रेश होत होतो तेव्हा चहा गरम केलेला आहे. तर चहा कोणाकोणाला आवडतो? तर बाकीच्यांचा चहा झालेला आहे. तर मी झोपले होते, त्याच्यामुळे माझा चहा प्यायचा राहिलेला आहे. तर आज चहा सोबत आहे बटर. तर हे आहे मस्का बटर. तर हे खूप छान लागतात आणि मला मस्का बटर खूप आवडतात. खारे टोस्ट बटर हे माझं पहिल्यापासूनच फेवरेट आहे.
इथे मम्मीने भाज्या निवडून ठेवलेल्या आहेत. इथं आहे शेपूची भाजी. इथं मम्मीने शेपूची भाजी आणि कांद्याची पात निवडून ठेवली आहे. तर आता मम्मी गेलेले आहे गावात, तर तिला टोमॅटो वगैरे घ्यायचे होते, त्याच्यामुळे ती गावात गेलेले आहे भाजी आणायला. तर इथे भाज्या मिळत नाही, त्याच्यामुळे गावात जावं लागतं. तर चला मग मी आता चहा वगैरे घेते. तर या सगळ्यांनी चहा प्यायला. तर इथे संध्याकाळचा स्वयंपाक होत आलेला आहे. तर इथे आहे ज्वारीची भाकरी, त्याच्यानंतर इथे मिरची लसूण याचा ठेचा बनवलेला आहे. त्यानंतर इथे आहे शेपूची भाजी. तर शेपूची भाजी मला खूप आवडते. त्यानंतर इथे आहे तुरीची तिखट डाळ आणि मी इथे शौर्यासाठी मुगाच्या डाळीचा खिचडी भात बनवतीये. तर भातसुद्धा बनवून झालेला आहे. त्यानंतर इथे सुक्कं कारलंसुद्धा बनवलेलं आहे. तर आता इथं फक्त शौर्यासाठी खिचडी भात बनवायचा बाकी आहे. तर ते झाल्यानंतर आम्ही जेवायला बसणार आहे. तर आता सध्या IPL match चालू असल्यामुळे आम्ही मॅच पाहत बसतो. तर आताच मी शौर्याला जेवण भरवलेलं आहे आणि आता मला जेवण करायचं आहे. तर आता मला करायचं आहे संध्याकाळचं जेवण. शौर्याला वगैरे आत्ताच चारलं, स्वराला पण मी जेवायला दिलं. तर आता मी इथं जेवण घेत आहे. तर इथे आहे कारल्याची सुकी भाजी. तर तळलेलं कारलं खरंच छान लागतं. त्यानंतर इथे आहे चपाती. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जास्त जेवण काही जात नाही. नंतर इथे आहे माझी आवडती शेपूची भाजी. तर पालेभाजीमध्ये माझी शेपूची भाजी सगळ्यात फेवरेट भाजी आहे. तर तुम्हाला सुद्धा कोणती भाजी जास्त आवडते ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सगळ्याच भाज्या चांगल्या असतात, पण प्रत्येकाची एक स्पेशल आवडती भाजी असते. तशी माझी शेपूची भाजी फेवरेट आहे. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे भात. तर संध्याकाळी चपाती भाजी खाल्ली की भात जास्त काही खाऊशी वाटत नाही आणि आता उन्हाळा असल्यामुळं जेवण जास्त करूशी वाटत नाही. त्यानंतर इथे घेतलेली आहे तिखट डाळ. तर या सगळ्यांनी जेवायला. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. चला तर भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.